सुरुवात आणि एक मध्ये दोन गाड्या आणि दोन गाड्यात गाड्या कन्नड एक्सप्रेस रुद्राशेठ हरण्या दोघात लढत चालू आहे या मैदानातला गाडी क्रमांक एक पळतोय कराड उत्तर केसरी भाई आणि जुया समाजा आणि या मैदानातला पहिला गट अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला निर्विवाद वर्चा घडी क्रमांक एक, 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 निकाल एक चा निकाल घरी क्रमांक एक चा निकाल सगळ्या पंचानी एकत्र येऊन एक येऊन निकाल सांगायचं आहे घरी क्रमांक एक चा निकाल तास क्रमांक दोन व घाडी नाव या गाडीचा एक नंबर हिजबेल गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या बबलू चचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन प्रसन मोठ कुमार सुजगाव कराचा बकासू आणि त्याच्याजुला पारा जीवन काय बोलणं सत्कार बाय सोबत हा दिनेश शिरगाव उडणबोली याचा वनगुल्ड सुंदर सुपारसी गाडी